नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्लोक दादू चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ खास असा आहे की घरात बऱ्याच जणांच्या घरात सुख राहत नाही, समाधान, सुख, शांती किंवा धनलक्ष्मी, धनप्राप्तीसाठी काय उपाय केले पाहिजेत दररोज, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर काय होतं, काही गोष्टी आपण भरपूर पैसा कमावला तरी तो पैसा शिल्लक राहत नाही किंवा सगळं घरात असून पण समाधान राहत नाही. घरात सतत सगळ्यांची चिडचिड होते, समाधान राहत नाही, सुख राहत नाही, घरात एकमेकांचे वाद होतात. तर ह्या गोष्टी न होण्यासाठी मग दररोज काय उपाय केले पाहिजे लक्ष्मी प्राप्तीसाठी, तर ते बघूया. तर सगळ्यात अगोदर सकाळी तुमची आंघोळ वगैरे झाल्यानंतर दररोज तुम्हाला शक्य होत असेल तर उंबरठ्याची पूजा करायची आहे. दररोज उंबरठ्याची पाणी शिंपडून पूजा करायची आणि मग हळदी कुंकू लावायचं आणि फुल व्हायचं आहे आणि अगरबत्ती लावून पूजा करायची आहे. उंबरठ्याची पूजा झाल्यानंतर मग दुसरी गोष्ट म्हणजे की देवपूजा तर आपण दररोज करतोच. देवपूजा झाल्यानंतर आवर्जून आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. दररोज एक वेळा तरी तारक मंत्र नक्की म्हणा, कारण तारक मंत्र म्हटल्यावर आपण जे पाणी घरात शिंपडतो, आपण प्यायला घेतो तीर्थ म्हणून, त्या पाण्याने आपल्या घरात सदैव नकारात्मक ऊर्जा निघून जाते घरातली आणि सकारात्मक वातावरण राहतं. म्हणजे घरातील जी मुलं वगैरे चिडचिड करत असतील, एकमेकांमध्ये वाद होत असतील तर ते वाद होत नाहीत. तर त्यासाठी मग तारक मंत्र दररोज एक वेळा म्हणायचा आहे. आणि नंतर म्हणजे श्री स्वामी समर्थ यांचा जप करायचा आहे दररोज एक वेळा. जेवढं तुम्ही श्री स्वामी समर्थ या नामाचा जप कराल तेवढं घरात तुमच्या शांत वातावरण राहील. मुलं तुमची हट्टी असतील तर मुलांचा हट्टीपणा कमी होईल. ह्या ज्या बऱ्याच गोष्टी आहेत त्या बऱ्याच गोष्टी होण्यासाठी मदत होईल. जर तुम्हाला दररोज म्हणायला शक्य होत नसेल तर तुम्ही मग मोबाईलवर पण श्री स्वामी समर्थ जप लावू शकता, म्हणजे तुम्ही स्वतः पण ऐकायला भेटेल आणि घरातल्यांना पण. आणि नंतर म्हणजे की श्री गुरुदेव दत्त यांचा नामस्मरण, ते पण एक वेळा केलात तरी हरकत नाही. दिवसभरातून शक्य होत असेल तर सकाळीच करा तुम्ही ह्या गोष्टी सगळ्या, म्हणजे सकाळचीच आपल्या घरात सग वातावरण प्रसन्न राहतं, त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही सकाळी करा. त्यामुळे मग घरात सतत वातावरण चांगले राहते. ह्या गोष्टी जर तुम्ही दररोज केलात तर तुमच्या घरात मग सुख राहतं, समाधान राहतं, म्हणजे घरात वादविवाद होत नाहीत आणि धनल धन प्राप्त होतं. म्हणजे पैशांची अडचण असेल तर पैसा तुमच्या घरात टिकून राहतो. म्हणजे बऱ्याच जणांचं काय होतं, किती पण पैसा कमावला तरी शिल्लक राहत नाही, कुठे खर्च होतो हे बऱ्याच जणांना समजत नाही.
आणि मग अजून एक गोष्ट म्हणजे की आता स्वामींचे भक्त तर सगळेच आहेत, जर जे स्वामींचे भक्त नसतील त्यांच्यासाठी पण हा आहे हा व्हिडिओ. तर मग दररोज स्वामींची एक आरती करायची आहे, सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, शक्यतो तुम्ही सकाळीच करा, कोणती पण एक आरती म्हणा. जर शक्य होत नसेल तर तुम्ही संध्याकाळी केलीत तरी हरकत नाही. आणि जे पण कोण स्वामींची सेवा वगैरे करत नसतील किंवा नवीन सेवेकरी असतील ज्यांना माहिती नसेल त्यांनी मग गणपतीची आरती म्हणलात तरी हरकत नाही. आणि मग आणि तुम्ही जे घरात पदार्थ बनवता दररोज ते नैवेद्य म्हणून स्वामींपुढं ठेवा आणि तेच ताट तुम्ही जेवायला घ्या, स्वतः स्वतः घ्या किंवा घरातल्यांनी कोणाला पण द्या, तो प्रसाद म्हणून मग जेवायला घ्यायचा आहे. तर मग ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही दररोज केला तर तुमच्या घरात ज्या अडचणी असतील त्या सगळ्या मग अडचणी दूर होण्यास मदत होतात. तर ह्या सेवा जर तुम्ही करत नसाल तर मग ह्या सेवा करायला तुम्ही सुरुवात करा आणि मग तुम्हाला स्वतःला अनुभव येतील, त्यावेळेस मग तुम्हाला फरक जाणवेल आणि मग तुम्ही अजून त्या सेवा सेवांमध्ये किती काय बदल करता येईल ते तुम्हाला स्वतःलाच समजेल. त्यामुळे मग ह्या सेवा करायला चालू करा. आणि मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती सांगायची होती. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल तर तुम्हाला अजून नवीन व्हिडिओ माहिती पाहिजे असेल तर मग तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग आजचा हा व्हिडिओ इथेच संपला. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.